बारा बलुतेदार माहिती आहे काय? रामायण काळापासून गांधीजींच्यापर्यंत चालत आलेली ग्रामव्यवस्था जी आहे ती सक्षम करण्याची रचना, ती ग्रामरचना होती शेती आधारित. आणि शेती आधारित संस्कृतीला लागणारे सगळे घटक, कुंभार, चांभार, लोहार, तांबट, कासार, हे सगळे जीवन पद्धतीमध्ये असणारे घटक, शेती करत असताना त्याला जगण्यासाठी लागणारे रचना, या रचना चपलेपासून मडक्यापर्यंत आणि नांगरापासून मोठेपर्यंत जे काय लागतं ते सगळं देण्याची व्यवस्था बारा बलुतेदार. आणि मग ते बारा बलुतेदारामध्ये त्याच्याकडे कौटुंबिक तेच तेच वडील करताय, तेच मुलगा करतोय, याचे त्याला वर्कमनशिप म्हणतात, कला कुशलता हे त्यातनं तयार होते. आणि हे बारा बलुतेदार गावाच्या मुख्य आधारस्तंभ असायचा. प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक काम करणाऱ्याला प्रतिष्ठा असायची आणि ते काम करणाऱ्याचा सन्मान त्या गावाच्या देवीच्या जत्रेत असायचा, त्याला मान असायचा आणि तो आल्याशिवाय ते पूर्ण व्हायचं नाही. आणि ही सातत्याने चालत आलेली रचना होती. गावामधला ब्राह्मण असेल या गावामधला रामोशी असेल, त्यांच्याकडे वाटप होतं घरामध्ये की या हे वर्ष तुमच्याकडे, ते वर्ष तुमच्याकडे, अशी बारा बलुतेदार व्यवस्था आत्ताच्या स्थितीमध्ये जी स्थिरता आहे त्याच्यासाठी आज स्थिरता नाही, तेव्हा ती स्थिरता होती आणि गावामध्ये कौशल्य विकसित होत होतं. आता आपल्याला कौशल्य विकसित करायला लागतं आहे. तर बारा बलुतेदार ही व्यवस्था गुणवत्तेसाठी, जगण्यासाठी अत्यंत आवश्यक होती. ही जी बारा बलुतेदार पद्धत होती त्याच्यातले काही छान लेखन उपलब्ध आहे. त्यातलं खूप छान लेखन आहे गावगाडा म्हणून. त्याच्यासोबत अण्णाभाऊ साठ्यांचं काही समग्र साहित्य आहे, त्याच्याने पण गावगाड्याविषयी खूप छान माहिती आहे. तर अशी माहिती वाचूया आणि गावगाडा संकल्पना नक्की काय आहे, बारा बलुतेदार काय आहे याची माहिती घेऊया.